तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर 72,000 म्हणजे 72,000पासून ते 1,22,000पर्यंत योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा आणि 72,000पासून ते 1,22,000पर्यंत योजनेचा लाभ नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, ही जी योजना आहे महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूरमार्फत राबवण्यात आलेली योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता इथे महाराष्ट्र शासन विजाभज म्हणजे विभुक्त जाती भटक्या जमाती, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग विमा प्र कल्याण विभाग यांच्या शासन निर्णयामार्फत विद्यार्थी मित्रांनो यांसारख्या कॅटेगरीसाठी ही योजना आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, विभुक्त जाती भटक्या जमाती इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास वर्ग यांच्यातील सामाजिक शैक्षणिक आर्थिक उन्नतीला प्रोत्साहन देण्यात येणाऱ्या लक्षित योजना आणि कार्यक्रम राबवणे, सक्षमीकरण करणे आणि सर्वसमावेशक विकासाला चालना देणे हे या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु तुम्ही जर OBC VJNT SBC कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी ही योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्ही SC ST प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर सेम अशाच प्रकारची योजना विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बार्टी आणि TRTI मार्फत प्रोव्हाइड केल्या जाते. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कॅटेगरीतील विद्यार्थी असले तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि या योजनेचा लाभ नक्की घ्या. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे सर्वात आधी UPSCसाठी पूर्व प्रशिक्षण योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे 75% हजेरी असल्यास 13,000 रुपये तुम्हाला 11 महिन्यापर्यंत मिळते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर 18,000 एक वेळा मिळते. आणि UPSCची जर कोचिंग विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दिल्लीमध्ये करत असाल तर तुम्हाला 10,000 रुपये प्रवासी भत्ता एक्स्ट्रा दिला जातो. ठीक आहे. त्यानंतर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 10,000 रुपये मंथली मिळते आणि 12,000 एक वेळा दिला जाते. बघू शकता इथे महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी मित्रांनो 10,000 मंथली मिळत राहते आणि 12,000 एक वेळा मिळत राहते विद्यार्थी मित्रांनो 11 महिन्यासाठी. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत घेण्यात येणाऱ्या संयुक्त गट ब आणि क पूर्व प्रशिक्षण परीक्षेचे पूर्व प्रशिक्षण, तर यांसाठी विद्यार्थी मित्रांनो 10,000 रुपये ही 11 महिन्यासाठी दिले जाते आणि 12,000 रुपये हे एक वेळा दिले जाते. त्यानंतर UGC, CSIR, त्यानंतर नेट आणि MHT set यांची जर पूर्व तुम्ही तयारी करत असाल विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सुद्धा 10,000 रुपये 11 महिन्यापर्यंत मिळते. त्यानंतर 12,000 रुपये एक वेळा दिले जाते. ठीक आहे. तर टोटल विद्यार्थी मित्रांनो 1,22,000पर्यंत रक्कम तुम्हाला मिळते. तर तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या. चला तर आपण पुढील माहिती जाणून घेऊया. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो इथे परीक्षापूर्व प्रशिक्षण योजना MBA CAT CET प्रशिक्षण. जर तुम्ही MBAची तयारी करत असाल विद्यार्थी मित्रांनो तर तुमच्यासाठी सुद्धा अशाच प्रकारची योजना आहे. त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSCची प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येतो. आणि MPSC अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जर ते MPSCचा अभ्यास करत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही सुवर्णसंधी आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळतो. त्यानंतर IBPS, PO, LIC, AAO यांसारख्या प्रशिक्षण म्हणजे बँकेचं जर तुम्ही प्रशिक्षण करत असाल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला सुद्धा इथे बघू शकता मोफत प्रशिक्षण, त्यासोबत विद्यावेतन, त्यानंतर 6,000 रुपये महिना मिळणार आहे आणि 10,000 रुपये एक वेळा मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. 6,000 जे आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 6 महिन्यापर्यंत मिळते. ठीक आहे. आणि 10,000 हे एक वेळा दिले जाते. टोटल 46,000 रुपये तुम्हाला या संस्थेमार्फत प्रोव्हाइड केले जाते विद्यार्थी मित्रांनो बँकेची प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांना. त्यानंतर बघू शकता इथे मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षण योजना, मोफत प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर 75% हजेरी असल्यास 10,000 रुपये तुम्हाला महिना मिळतो विद्यार्थी मित्रांनो आणि 12,000 रुपये एक वेळा, टोटल 72,000 म्हणजे 72,000 रुपये तुम्हाला मिळते. त्यानंतर JEE NEET MHT CET पूर्व प्रशिक्षण योजना विद्यार्थी मित्रांनो, मोफत ऑनलाईन प्रशिक्षण मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट, प्रति दिवस 6 GB internet सेवा मोफत मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो महाज्योतीमार्फत. ठीक आहे, चला तर आपण पुढील माहिती जाणून घेऊ. इथे बघू शकता पूर्व प्रशिक्षण योजना, व्यावसायिक वैमानिक प्रशिक्षण, ठीक आहे, यांच्यासाठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो सेमच आहे. मोफत प्रशिक्षण विद्यामित्रांनो तुम्हाला 15,000 मिळते विद्यार्थी मित्रांनो यांसाठी. आणि इथे वर बघू शकता टेट पूर्व प्रशिक्षण यांच्यासाठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 72,000 पर्यंत रक्कम प्रोव्हाइड केली जाते. त्यानंतर प्रशिक्षण योजना कौशल्य विकास प्रशिक्षण, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जॉबची आवश्यकता असेल तर जॉबसुद्धा यांसारख्या संस्थांमार्फत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाते. त्यासाठी बघू शकता इथे मोफत प्रशिक्षण दिलं जाईल. त्यानंतर निवासी प्रशिक्षण असल्यास निवास व भोजनाची व्यवस्था यांसारख्या संस्थांमार्फत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाते. त्यानंतर प्रशिक्षणानंतर खाजगी कंपन्या तसेच आस्थापनामध्ये रोजगाराची संधीसुद्धा विद्यार्थी मित्रांनो या संस्थांमार्फत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाते. तर तुम्ही अशा प्रकारच्या योजना गमावू नका विद्यार्थी मित्रांनो, लाभ नक्की घ्या. त्यानंतर अर्थसहाय्य योजनासुद्धा मिळते विद्यार्थी मित्रांनो, त्याची आपण माहिती जाणून घेऊ. तर PhD करता अर्थसहाय्य, जर विद्यार्थी मित्रांनो तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे, तुम्ही जर PhDची तयारी करायचा इच्छा असेल तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या संस्थेमार्फत जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनो 20 लाखाच्या वरपर्यंतसुद्धा अमाऊंट तुम्हाला PhD करता अर्थसहाय्य योजनामार्फत 5 वर्षापर्यंत मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे 40,000 रुपये तुम्हाला मंथली जर मिळाले तर 25 लाखापर्यंत तुम्हाला PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना यासारख्या योजनेचा लाभ घेता येतो. बार्टीमध्ये विद्यार्थी मित्रांनो बार्टीच्या साईटवर टोटल 25 लाख असा उद्देश केला आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे 40,000 रुपये पर मंथ. तर इथे सध्या यांसारखा उद्देश केलेला नाही आहे, तरी आपण गृहीत धरू शकता विद्यार्थी मित्रांनो काय यांसारख्या स्कीमसाठी सुद्धा तुम्हाला 20 लाख प्लसचा अमाऊंट मिळू शकते. तर अशा प्रकारच्या योजनेचा लाभ नक्की घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्पर्धा परीक्षा अर्थसहाय्य योजना, व्यक्तिमत्व चाचणी व मुख्य परीक्षाकरिता पात्र विद्यार्थ्यांना अर्थसहाय्याची रक्कम वितरित करण्यात येते. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही MPSCची कोणती ग्रुप बी असो, सी असो, राज्यसेवेची प्रिलिम जरी पास असले तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या संस्थेमार्फत जवळपास 50,000 प्लस अर्थसहाय्य देण्यात येते विद्यार्थी मित्रांनो, फक्त प्रिलिम जरी पास असले तरी. त्यानंतर अशा प्रकारच्या योजनेसाठी अर्ज करण्याचे जे कागदपत्रे आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर बघू शकता इथे ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागणार आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर वैध नॉन क्रिमिनल, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे. जर तुम्ही SC ST कॅटेगरीतील विद्यार्थी असाल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला नॉन क्रिमिनल लागत नाही. त्यानंतर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा लागत नाही. परंतु तुम्ही OBC, ST, VJNT, SBC कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा लागते आणि यांसारखे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला रेडी ठेवायला लागते विद्यार्थी मित्रांनो. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो इथे अर्ज कुठे करावा सर्वात IMP. तर तुम्हाला जर वरीलपैकी कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल विद्यार्थी मित्रांनो तर या साईटवर तुम्हाला भेट द्यावी लागेल विद्यार्थी मित्रांनो, या साईटवर तुम्हाला अर्ज करावा लागेल. ठीक आहे, या योजनेबाबतची सर्व माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. सध्याच ही योजना यायची आहे विद्यार्थी मित्रांनो, परंतु यापैकी कोणतीही योजना आल्यास तुम्हाला सर्वात आधी अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जर ही माहिती योग्य आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा विद्यार्थी मित्रांनो. तर आपण एक महत्त्वाची अपडेट दुसरी माहिती जाणून घेऊया. तर बघू शकता इथे मुख्य व प्रादेशिक कार्यालय, मुख्य कार्यालय विद्यार्थी मित्रांनो नागपूरला आहे. हा त्याचा ॲड्रेस आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे यांसारख्या संस्थेचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही यांचा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर इथे सेम पुणे मार्फत राबवण्यात येणाऱ्या संस्थेचा, त्यानंतर नाशिक, त्यानंतर संभाजीनगर यासारख्या संस्थेचा इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही वरीलपैकी कोणत्याही योजनेचा लाभासाठी इलिजिबल असाल, ठीक आहे, तर तुम्हाला पूर्णतः लाभ मिळेपर्यंत, जर विद्यार्थी मित्रांनो तुमचं वरीलपैकी कोणत्याही योजनेसाठी जर सिलेक्शन झालेलं असेल किंवा इन फ्युचर तुम्ही सिलेक्शन करणार असाल विद्यार्थी मित्रांनो, तर या मुख्य कार्यालयाचा पत्ता इथे बघू शकता, मुख्य कार्यालय नागपूरचा पत्ता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा आणि या मोबाईल नंबरवर तुम्ही कोणतीही अडचण असल्यास तुम्ही कधीही कॉल करून माहिती जाणून घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, किंवा जेव्हा तुम्हाला वरीलपैकी कोणत्याही योजनेसाठी सिलेक्ट करण्यात येईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या माहितींसाठी, ठीक आहे, आणि स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आपल्या चॅनलवर वेळोवेळी माहिती येत राहील. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब नक्की करा विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमच्यापासून अशाच कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अपडेट आणि इम्पॉर्टंट अपडेट मिस होता कामा नये. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो, कारण याबाबत सर्व अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरच मिळत राहील. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. ठीक आहे, धन्यवाद.